ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर मग निवडणुका घेताच कशाला? माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांचा आयोगाला सवाल. निवडणुका पुढे ढकलण्याचा निर्णय घेता तर मग निवडणुका घेताच कशाला, असा सवाल माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी निवडणूक आयोगाला केलाय. देशातील सगळ्याच स्वायत्त मर्यादा ओलांडून काम करत आहेत, यामुळे जनतेच्या विश्वासाला तडा जात आहे. देशाच्या लोकशाहीला सर्व स्वायत्त संस्था चारी दिशेला ओढत असल्याचा आरोपही सदाभाऊ खोत यांनी केला. पाहूया ते काय म्हणतात.
महाराष्ट्रातल्या सर्व नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या मतमोजणीला न्यायालयानं एकवीस डिसेंबरपर्यंत घेण्यात येऊ नये अशा पद्धतीचा निकाल दिलेला आहे. खऱ्या अर्थानं आज या देशामध्ये ज्या काही सगळ्या स्वायत्त संस्था जितक्या म्हणून आहेत, पण ते न्यायदानापासून ते निवडणूक आयोगापर्यंत अगदी लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, सरकार आहे, हे सगळेच आता मर्यादा ओलांडून खऱ्या अर्थानं काम करायला लागलेले आहेत. आणि यामुळं जनतेच्या विश्वासाला कुठंतरी तडा जात आहे याचं भान खऱ्या अर्थानं लोकशाही मानणाऱ्या या देशामध्ये या स्वायत्त संस्थांना कोणालाच राहिलेली नाही, ही खेदजनक बाब आहे. तुम्ही एका बाजूला निर्णय पुढं ढकलता न निवडणुकीचा जाहीर करायचा, मग निवडणुका घेताच कशासाठी? जनतेचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वेळ खर्च होत आहे, आर्थिक बोजा जनतेवर पडत आहे, कारण जनता त्यात गुरफटून राहते. वैचारिकता सगळी आम्ही मतदान केलंय त्यामध्ये काय होणार, कोण निवडून येणार, या सगळ्या चर्चामध्ये त्याची वैचारिक भूमिका त्या भोवतानं फिरत राहते आणि त्याचा परिणाम हा खऱ्या अर्थानं कौटुंबिक होत असतो, आर्थिक भार तिथं निर्माण होत असतो. आणि म्हणून मला वाटतं की जसा सूर्याचा उदय होतो आणि सूर्य उगवल्यानंतर त्याच्या रथाला जशा असंख्य घोडे आहेत आणि ते चारी दिशेनं घोडे त्या रथाला ओढत असतात, तसं या देशातल्या लोकशाहीमध्ये सगळ्या स्वायत्त संस्था चारी दिशेनं त्या रथाला ओढायला लागलेल्या आहेत. प्रत्येकाला वाटतं की मीच बलदंड आहे. खऱ्या अर्थानं जनतेचा कुणालाही काही देणं घेणं आहे असं मला वाटत नाही.